नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत सरळ सेवा भरती 2025 कोणकोणत्या विभागाच्या जाहिराती नवीन प्रसिद्ध होणार आहेत. आगामी 1 ते 2 महिन्यामध्ये ज्या जागा मंजूर झालेल्या आहेत, रिक्त जागा आणि ज्याला मान्यता पण मिळालेली आहे, त्या संदर्भात ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न असणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर पण करायचा आहे. त्या अगोदर होळी आणि रंगपंचमी निमित्त अकॅडमीमध्ये एक खास ऑफर आहे आपल्याकरिता. कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये एक वर्षाकरिता व्हॅलिडिटी राहणार आहे आणि ह्या ऑफरचा लास्ट डेट 16 मार्च म्हणजे उद्या रात्री 12 वाजेपर्यंत ऑफर मर्यादित असणार आहे. यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवा आणि अंतर्गत, त्यानंतर स्टाफ नर्स असेल, NET SET exam, MPW, sanitary inspector, लेखा कोषागार, टेट, प्रयोगशाळा, आरोग्य सेवक, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक आहे, वनरक्षक, सरळ सेवा भरती, यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता आपण ज्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत त्याविषयी माहिती बघणार आहोत. यामध्ये 2025 मध्ये येणाऱ्या नवीन जाहिराती, सर्वात मोठी जी जाहिरात असणार आहे सार्वजनिक आरोग्य विभाग, यामध्ये आरोग्य सेविका, आरोग्य सेवक असेल, लिपिक, ग्रुप सी आणि ग्रुप डी 2070 पदांचा समावेश आहे. त्यानंतर परत तलाठी भरती 2025 करिता जागा 2200 जागा असणार आहेत. नगर परिषद भरती कालच मी तुम्हाला रिक्त आणि ज्या मंजूर जागा आहेत त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. वनरक्षक 1682 पदाकरिता आणि वनसेवक जे 10वी बेसिस वरती आहे त्याच्या 12,000 जागा निघणार आहेत आणि वनरक्षक फॉरेस्ट गार्ड आहे त्याच्या 1682 जागा मंजूर झालेल्या आहेत, त्याचे पण मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर पशुसंवर्धन विभागामध्ये पशुसंवर्धन पशुधन पर्यवेक्षक असेल किंवा विविध इतर कर्मचारी यांच्या पण जागा भरण्यासंदर्भात पशुसंवर्धन मंत्र्याकडून घोषणा केलेली आहे, मान्यता पण या जागेला देण्यात आलेली आहे. नगर परिषद भरतीमध्ये ज्या जागा आहेत, स्वच्छता निरीक्षक आहे, कर निर्धारक, प्रशासकीय अधिकारी, सिव्हिल अभियंता, तसेच स्वच्छता निरीक्षक, त्यालाच आपण काय म्हणतो आरोग्य पर्यवेक्षक, याच्या ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या पण जागा निघणार आहेत.
त्यानंतर ज्या जागा आहेत शिक्षक भरती, ज्या टेट एक्झाम होणार आहे, त्यानंतर शिक्षक भरती तिसऱ्या टप्प्यामध्ये 15,000 रिक्त पदासंदर्भात ही जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषद, विविध जिल्हा परिषद अंतर्गत पदभरती होणार आहे आणि विविध महानगरपालिकेच्या ज्या जागा आहेत काय येणार आहेत, कल्याण डोंबिवली असेल, मालेगाव महानगरपालिका असेल, संभाजीनगर, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या निवडणुका लवकरच म्हणजे दिवाळीच्या आत निवडणुका होणार आहेत. त्यामुळे यांना पदभरती ज्या रिक्त पदे आहेत ते भरावी लागणार आहेत. मनुष्यबळ रिक्त आहे, अभावी जे लोकांचे प्रशासकीय कामं आहेत त्यामध्ये अडचणी उद्भवत आहेत. त्यामुळे याचा जो निकाल आहे ओबीसीचा कोर्टाचा निकाल लागण्यापूर्वी जाहिराती निघणार आहेत आणि नंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. तर आपल्याला जे तयारीत राहायचं आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे, नसेल केली तर, कारण तर अभ्यासामध्ये तुम्हाला सातत्य ठेवणे गरजेचं आहे, जेणेकरून जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर जास्त कालावधी तुम्हाला मिळणार नाहीये. त्यावेळेस आपला अभ्यास पूर्ण झालेला असावा, हा एकमेव उद्देश ह्या सांगण्यामागे असणार आहे. कारण तर 2025 मध्ये एवढ्या काही ज्या 10 किंवा 12 डिपार्टमेंट विभागाच्या जाहिराती असतील, कमी जास्त जागा निघणारच आहेत. त्यानंतर एमपीएससी ग्रुप सी ची पण आहे, जसे सरळ सेवा अंतर्गतच त्याचा समावेश होतो, लिपिक टंकलेखक किंवा कर सहाय्यक असेल. तर आपल्याला सांगण्याचं एकमेव तात्पर्य आहे की 2025 हा वर्ष तुमच्याकरिता सरळ सेवेकरिता शेवटचं वर्ष असणार आहे. 2026 मध्ये जेवढ्या जाहिराती येणार आहेत त्या सर्व एमपीएससी मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत. परत परत सांगण्याचा एकमेव प्रयोजन उद्देश हा आहे की या ठिकाणी तुम्हाला पास तर होणारच आहेत, परंतु कालावधी लागणार आहे, पूर्व परीक्षा असणार आहे, मुख्य परीक्षा असणार आहे. जरी तुमची ग्रुप सी ची असेल तर या सर्व पदे या मार्फत एमपीएससी आयोगामार्फत भरली जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला याच परीक्षेमध्ये एकच परीक्षा आणि अंतिम निवड यादी तुमची लागणार आहे. ओके, डॉक्युमेंट नसतील काढे, डॉक्युमेंट पण तुम्ही आत्ताच काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर अंगणवाडी मुख्य सेविका, आयसीडीएस व पोषण अभियान सहित सरळ सेवा आणि अंतर्गत पदभरती याच वर्षी 128 आणि सरळ सेवेची आणि अंतर्गतची 272 पदाकरिता नवीन जाहिरात 2025 मध्ये प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.